नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक स्पेशल असा अंड्याचा मसाला वापरून अंड्याचं भरीत करणार आहोत. इथे मी 8 अंडी आहेत ती उकडून घेतलेली आहे, त्याचा आपण आता भरीत करणार आहोत. त्यांना असे मध्ये थोडे थोडे असे चिरा द्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये ना मीठ मसाला चांगला व्यवस्थित लागेल. कढईमध्ये मोठा एक चमचा तेल घातले आहे, सर्व कढईला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अंडी घालायची, चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, घरचा लाल मसाला, थोडी हळद, म्हणजे अंडे ना चांगली चविष्ट होतात. आणि यांना चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची. अंडी आपली चांगली व्यवस्थित अशी परतून झालेली आहे, त्यांना काढून घ्यायची. इथे मोठे 2 कांदे आहेत ते बारीक कापून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे 2 टोमॅटो, एक 3 चमचे कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्त घ्यायची, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, आणि जर तुम्हाला अंड्याचं भरीत झणझणीत पाहिजे असेल तर एक 2 मिरच्या आहेत त्या चांगल्या व्यवस्थित अशा बारीक कापून घ्यायच्या. एक मोठा कांदा आणि 5 ते 6 चमचे सुकं खोबरं, 4 पाकळ्या लसणीच्या आणि थोडं आलं, ह्याचं हे वाटण आहे. कांदा आणि खोबरं आहे ते भाजून घेतलेलं आहे. अंड्याच्या भरीतसाठी आपण एक स्पेशल असा मसाला वापरणार आहोत. आपली कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आणि तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांद्याबरोबरच आपल्याला मिरची पण घालायची आहे. कांदा आणि मिरची आहे ती आपल्याला परतून घ्यायची. त्याच्यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. 1 चमचा एव्हरेस्टचा अंडा कढी मसाला आणि 4 चमचे आपला घरचा लाल मसाला, छोटा 1 चमचा हळद आणि कोथिंबीर. ह्याला व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं वाटण घालायचं आहे आणि कांदा टोमॅटो त्याच्याबरोबर वाटण हे आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, त्याच्यामध्ये 2-3 पिंच अशी आमचूर पावडर घालायची आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एक त्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे पाणी घालायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अंडी घालायची आहेत आणि अंडी पण आपल्याला चांगली हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनिटं याला वाफवून घ्यायचं.
मस्त असं आपलं झटपट असं अंड्याचं भरीत तयार झालेलं आहे. झटपट असं अंड्याचं भरीत आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.